शिक्षक ब्रँड चॅनलमध्ये तुमचं परत एकदा सहर्ष स्वागत. Chalu ghadamodi 2025च्या तिसऱ्या सेशनमध्ये तुमचं परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. चला तर मग प्रश्नाला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक साखर कारखाने आहेत? प्रत्येक प्रश्न वाचून झाला की तुम्हाला मी 10 सेकंदाचा वेळ देईल आणि मग तुम्ही काय करायचंय, तुमचं जे उत्तर आहे ते कमेंटमध्ये टाकत चला. ठीक आहे. आणि सरते शेवटी 25 आपलं 25 प्रश्नाचं सेशन असतं, त्या 25 नंतर तुम्ही स्वतःचं उत्तर चेक करत जा, किती बरोबर आलेत आणि किती चुकलेत म्हणून. ठीक आहे. चला मग तुमच्या 10 सेकंदांचा वेळ सुरू होतोय आत्ता. बघा, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर महाराष्ट्रात अनेक साखर कारखाने आहेत. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बीड या जिल्ह्यातही भरपूर साखर कारखाने आहेत. महाराष्ट्रातील साखर कारखाना, पहिला साखर कारखाना जर बघितला आपण तर तो सुरू झाला होता अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रवरा येथे. प्रवरा नगर येथे पहिला साखर कारखाना सुरू झाला होता. या कारखान्याची सुरुवात जी केली होती ती केली होती विठ्ठलराव विखे पाटील यांनी केली होती. तसेच अहिल्यानगर येथे सर्वाधिक साखर कारखान्याची नोंद आहे, म्हणून कुठे आहे सर्वाधिक साखर कारखान्याची नोंद? अहिल्यानगर येथे. म्हणजे आपलं उत्तर काय येणार मग? आपलं उत्तर येणार पर्याय क्रमांक 2 म्हणजेच अहिल्यानगर. ठीक आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला चिकूचे शहर म्हणून ओळखले जाते? पर्याय दिलेले तुम्हाला डहाणू, घोलवड, कृष्णगिरी, दौलताबाद आणि महाबळेश्वर. 10 सेकंद आहेत, उत्तर द्या, कमेंट करा तुमचे उत्तर. बघा, तसं जर बघितलं प्रश्न खूप सोपा आहे, उत्तर तुमचं चुकायला नाही पाहिजे. पटकन तुमचं जे उत्तर आहे ते कमेंट करा. चला बघा, तर मग आपण काय करतो, कोणताही प्रश्न जेव्हा घेतो त्याच्या प्रश्नाशी निगडीत असणारे 2-3 प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो, तशी माहिती आपण देतो. ठीक आहे. त्यानुसार बघा, संत्र्यांसाठी नागपूर शहर प्रसिद्ध आहे, द्राक्षासाठी नाशिक, हापूस आंब्यांसाठी प्रसिद्ध आहे रत्नागिरी, अंजीरसाठी पुणे, तसेच मग चिकूसाठी जे आहे ते घोलवड प्रसिद्ध आहे. बघा, घोलवड, डहाणू, घोलवड, म्हणजेच पर्याय क्रमांक काय येत आहे मग आपलं? पर्याय क्रमांक 1 डहाणू घोलवड, चिक्कूसाठी प्रसिद्ध असणारं शहर डहाणू घोलवड. बघा, पुढचा प्रश्न घेऊयात. भारतात सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या राज्याचे नाव काय? सर्वात सोपा प्रश्न, भूगोलात जर आपण भूगोलात नेहमी वारंवार शिकत आलेला प्रश्न आहे. बघा, पर्याय आहे तुमच्याकडे अरुणाचल प्रदेश, ओरिसा, आसाम आणि मेघालय. चला कमेंट करा उत्तर फास्ट.
भारतात सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या राज्याचे नाव काय? बघा तर मग महाराष्ट्राचा जर विचार केला तर आंबोली या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो बरं का. आंबोली हे जे ठिकाण आहे ते येतं पश्चिम घाटात म्हणजेच सह्याद्रीमध्ये. तेथे दरवर्षी सरासरी 747 सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. मग तसं जर बघितलं तर भारतातच नव्हे तर जगातील सर्वाधिक पाऊस पडण्याचं जे ठिकाण आहे ते आहे मावसिनराम हे ठिकाण. आपण महाराष्ट्रातलंही बघितलं आणि भारतातलंही बघितलं तर महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? आंबोली, सह्याद्री घाटांमध्ये जे आहे आंबोली तिथे. आणि भारतात जर बघितलं आपण तर भारतात सर्वाधिक पाऊस कुठे पडतो तर तो पडतो मावसिनराम येथे. हे जे आता हे ठिकाण कुठे आहे मग मावसिनराम कुठे आहे? तर हे ठिकाण येतं मेघालय राज्यात. मेघालय राज्यात येतं म्हणजेच पर्याय क्रमांक आहे आपलं 4, मेघालय. तर मेघालय राज्यात येतं, आपल्याला राज्याचं नाव विचारलंय म्हणून मेघालय, ठीक आहे. आणि जर तुम्हाला ठिकाण जर विचारलं असतं तर ठिकाण कोणतं आहे ते मग मावसिनराम. लक्षात ठेवा, महत्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक वेळेस राज्यच विचारलं जाईल असं काही नाही, तर ठिकाण विचारलं तर ते सांगता येईल तुम्हाला मावसिनराम. या अगोदर सर्वाधिक पाऊस पडण्याचं जे ठिकाण होतं ते अगोदर होतं चेरापुंजी, पण आता ते बदलून झालेलं आहे मावसिनराम. ठीक आहे, तर असा आहे आपला प्रश्न क्रमांक 3, त्याचं उत्तर आलं आपलं मेघालय. चला पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी पायथागोरस सिद्धांताचे योग्य सूत्र कोणते? गणिताशी निगडीत प्रश्न आहे बघा आणि खूपच सोपा आहे. शालेय जीवनापासून आपण याचा अभ्यास करत आलेलो आहे. चला उत्तर द्या, 10 सेकंद आहेत तुमच्याकडे. चला फास्ट उत्तर टाका. बघा पायथागोरस सिद्धांत, तर पायथागोरस बद्दल आपण थोडीशी माहिती बघूयात. तर पायथागोरस हे एक प्राचीन ग्रीक गणिततज्ञ होते, तत्वज्ञानी होते, तसेच ते धार्मिक नेता सुद्धा होते बरं का. कोण? पायथागोरस. पायथागोरस संगीत व खगोलशास्त्रात सुद्धा त्यांनी योगदान दिलेलं आहे, त्यांचं चांगलं योगदान आहे. पायथागोरसने काटकोन त्रिकोणाच्या बाजूंच्या संबंधाबद्दल माहिती दिलेली आहे. त्यांच्या मते म्हणजेच पायथागोरसच्या मते कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजी इतका असतो आणि त्या इतर दोन बाजू म्हणजेच पाया व उंची असतात. म्हणून या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. ठीक आहे, हा प्रश्न तर अगदी सोपा होता. बघा इथे आता आपण गणिताशी संबंधित प्रश्न आलेला आहे. जर तुमची जर इच्छा असेल की आपण प्रत्येक विषयानुसार सेशन घ्यावं, तशी जर तुमची इच्छा असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्यानुसार आपल्याला सेशन्स तयार करावे लागतील. ठीक आहे, जर तुमचा प्रतिसाद जर भेटत असेल तर तसंही आपण सेशन घ्यायला तयार आहोत.
चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य सर्वच क्षेत्रात सर्वाधिक उत्पन्न मिळवणारे राज्य ठरले आहे? बघा मग याला आपण सर्वच क्षेत्रात म्हटल्यानंतर याला आपण ऑलराऊंडर सुद्धा म्हणूयात. बघा प्रश्नाचे पर्याय दिलेले तुम्हाला महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात. चला सांगा, उत्तर सांगा तुमचं फास्ट. चला बघा मग आता इंडिया टुडे यांनी एक सर्वे केला होता. त्या सर्वेनुसार महाराष्ट्राचे सकल राज्य उत्पादन म्हणजे सर्व क्षेत्रातील उत्पादन हे 2.89 लाख कोटी रुपये एवढे आहे. ठीक आहे, मग म्हणजेच प्रश्नाचं उत्तर जे आहे आपलं ते आहे महाराष्ट्र. आता बाकीचं बघूयात. बघा उत्तर प्रदेश हे देशातील सर्वाधिक अन्नधान्य उत्पादक राज्य आहे बरं का. कोणतं? उत्तर प्रदेश. मग पश्चिम बंगाल काय तर पश्चिम बंगाल देशातील सर्वाधिक तांदूळ उत्पादक राज्य आहे. त्यानंतर गुजरात हे सर्वाधिक कापूस उत्पादक राज्य मानलं जातं आणि आंध्र प्रदेश हे देशातील अभ्रक उत्पादक राज्य आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 6, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणत्या उपकरणांचा वापर केला जातो? समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? सोपे सोपे प्रश्न आहेत आज, त्याचे बऱ्यापैकी उत्तर तुम्हाला येतच असणार आहेत. बघा नेहमीच अवघडच प्रश्न असले पाहिजे असं काही नाही बरं का. कधी कधी सोपे प्रश्न आपल्या समोर आले की त्याने आपल्याला थोडंसं मोटिवेट झाल्यासारखं वाटतं की नाही बाबा येतंय आपल्याला काहीतरी. ठीक आहे, तर आणि सोपे आहेत म्हणजे महत्वाचे नाही असंही नाहीये, हे प्रश्न सुद्धा महत्वाचे आहे. कधी कधी ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये सुद्धा आपलं उत्तर चुकतं, तर त्याच्यामुळे कोणत्याही प्रश्नाला आपण हलक्यात घेऊन जमणार नाहीये. बघा मग सोपा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणत्या उपकरणांचा वापर केला जातो? बघा उत्तरामध्ये स्पष्टीकरण पण देतो आपण. तर समुद्राची खोली मोजण्यासाठी इको साउंडर हे साधन सुद्धा वापरले जाते. पाण्याची खोली जर मोजायची आहे तर त्याच्यासाठी वापरलं जातं फॅदम. फॅदम हे एकक आहे पाण्याची खोली मोजण्यासाठी. एक फॅदम म्हणजे 6 फूट किंवा 1.83 मीटर एवढा एक फॅदम असतो. बघा पर्याय कोणते कोणते आहेत आपल्याकडे, फॅदोमीटर आणि सोनार, थर्मामीटर, ओडोमीटर आणि मायक्रोमीटर. तर याच्यातलं पर्याय क्रमांक 1 जे आहे हे आहे आपलं उत्तर, म्हणजेच फॅदोमीटर आणि सोनार. ठीक आहे, बघा असेच नवनवीन प्रश्न घेऊन आम्ही तुमच्यासाठी येत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, त्यानंतर शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुढचा प्रश्न बघा, स्वर, स्वरादी, व्यंजन, स्वरांत, परवर्ण हे तीन कशाचे प्रकार आहेत? चला सांगा बरं, मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्न आहे. स्वर, स्वरादी, व्यंजन, स्वरांत, परवर्ण हे तीन कशाचे प्रकार आहेत? पर्याय आहेत बघा तुमच्याकडे, वर्ण, विशेषण, शब्दांच्या जाती की सर्वनाम. चला उत्तर सांगा.
बघा, मराठी भाषेत, आपल्या मराठी भाषेत एकूण वर्णांची संख्या दिलेली आहे 52. ठीक आहे, आणि मग त्या 52 वर्णांमध्ये परत वर्गीकरण केलं जातं. त्या वर्गीकरणामध्ये मग स्वर आहेत एकूण 14, त्यानंतर व्यंजने आहेत 36 आणि स्वरादी आहेत 2, असे सर्व मिळून एकूण वर्णांची संख्या आहे 52. म्हणजे स्वर, स्वरादी, व्यंजन हे सर्व मिळून एकूण बनतात वर्ण. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे बघा, वर्ण. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन अनुक्रमे या दिवशी साजरे करतात. पर्याय आहेत 1 मे व 2 मे, 1 मे व 5 मे, दोन्ही एकाच दिवशी साजरे करतात की 1 मे व 12 मे. महाराष्ट्र दिन, आंतरराष्ट्रीय कामगार दिन 1 मेला आणि त्याच्यानंतर आपला स्वतंत्र महाराष्ट्राची जी निर्मिती झाली ती सुद्धा केव्हा झालेली आहे? 1 मेलाच झालेली आहे. तर आपला संयुक्त महाराष्ट्र निर्मितीसाठी 105 जणांनी त्यावेळी आपलं बलिदान दिलं होतं. मुंबई आपल्यालाच मिळावी यासाठी गुजरात आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये चांगलाच वाद त्या काळी पेटला होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला मुंबई महाराष्ट्रात मिळाली आणि आपल्याला एक महाराष्ट्र म्हणून नवीन ओळख मिळाली. तो दिवस म्हणजे पण 1 मे. म्हणजेच आपलं जे उत्तर आहे ते आहे दोन्ही एकाच दिवशी साजरे करतात, म्हणजे केव्हा तर 1 मे रोजी. ठीक आहे, आपलं पर्याय क्रमांक 3चं उत्तर बरोबर येत आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 9, पुढीलपैकी कोणत्या अन्नात सर्वाधिक पाणी असते? पुढीलपैकी कोणत्या अन्नात सर्वाधिक पाणी असते? चला सांगा, कॉमन प्रश्न आहे बघा फार. चला येतंय का उत्तर? बघा, स्ट्रॉबेरीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं 91%, ब्लॅकबेरीमध्ये असतं 88%, रताळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे 76%, कांद्यामध्ये 89%, गाजरामध्ये 86 ते 89% आणि सर्वाधिक याचं पाण्याचं प्रमाण असणारं जे आहे ते आहे काकडी, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं 96%. म्हणजेच आपलं जे उत्तर आहे ते येतंय पर्याय क्रमांक 3, काकडी. बघा, प्रश्न एक असतो पण त्याच्याशी रिलेटेड 3-4 प्रश्नांचा आपण काय करतोय, तयारी करतोय. तर प्रत्येक प्रश्न जो आहे तो काळजीपूर्वक ऐका, जमलंच तर तुम्ही नोट पण करून ठेवा, त्याची नोंद करा. प्रश्न एक जरी असला तर त्याच्याशी निगडीत आपण बरीच माहिती स्पष्टीकरणामध्ये देत असतो, तर त्याची नोंद जर ठेवली तर अधिकच उत्तम आहे. ठीक आहे, चला मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, अयन दिन वर्षातून किती वेळा येतात? अयन दिन वर्षातून किती वेळा येतात? चला द्या उत्तर.
चला बघा, अयन दिन कशाला म्हणायचं अगोदर? तर अयन म्हणजे जाणे, अयन म्हणजे जाणे. या दिवशी सूर्य एकतर सर्वात उत्तरेला असतो किंवा दक्षिणेला असतो. सूर्य उत्तरेकडे जाणे म्हणजेच उत्तरायण आणि सूर्य दक्षिणेकडे जाणं याला म्हणतात दक्षिणायन. ठीक आहे, तर मग उत्तरायण आणि दक्षिणायन यानुसार अयन दिन, अयन दिन म्हणजेच जाणे. सूर्य एकतर उत्तरेला किंवा सर्वात उत्तरेला किंवा दक्षिणेला असतो. तर असा अयन दिन जो आहे तो वर्षातून 2 वेळा येत असतो, एक उत्तरायणाला आणि एक दक्षिणायनला. म्हणजे आपला पर्याय क्रमांक आहे 2. पुढचा प्रश्न बघा, ओडिशाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ओडिशाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? बघा, प्रश्नाचं उत्तरासाठी ओडिसाची आपण थोडीशी अजून माहिती पण घेऊया. ओडिसा राज्याची निर्मिती जी आहे ती 1 एप्रिल 1936 रोजी झाली, म्हणून तेथे 1 एप्रिल हा जो दिवस आहे तो ओरिसा दिवस म्हणून साजरा केला जातो. या राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. इथे बीजेपी, बीजेडी व काँग्रेस हे येथील प्रमुख पक्ष आहेत. पहिले या राज्याला ओरिसा नावाने ओळखले जात होते. आता 2011 मध्ये त्याचे ओडिशा नाव ठेवण्यात आले. आणि मग इथचे जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत ते आहेत मोहन चरण माझी. म्हणजेच आपलं जे उत्तर येत आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, मोहन चरण माझी. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील एकूण अभयारण्यांची संख्या किती? महाराष्ट्रातील एकूण अभयारण्याची संख्या किती? स्पर्धा परीक्षेची तयारी जर करताय तर हा प्रश्न तुम्हाला आलाच पाहिजे. या प्रश्नाबद्दल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की वारंवार यावरती अभयारण्यांवरती प्रश्न विचारला जातो म्हणजे जातोच. त्यामुळे महाराष्ट्रातील असू द्या किंवा भारतातील असू द्या, अभयारण्यांची माहिती तुम्हाला असायलाच पाहिजे. चला द्या उत्तर द्या मग, महाराष्ट्रातील एकूण अभयारण्याची संख्या किती? बघा, महाराष्ट्रात एकूण 6 राष्ट्रीय उद्यानं आहेत, संवर्धन राखीव क्षेत्र 6 आहेत, वन्यजीव संरक्षित क्षेत्र 58 आहेत आणि एकूण अभयारण्यांची जी संख्या आहे ती आहे 52. एकूण अभयारण्यांची महाराष्ट्रातील संख्या किती आहे? 52, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणाला आतापर्यंत भारतरत्न पुरस्कारापासून सन्मानित करण्यात आले नाही? म्हणजेच आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही असे खालीलपैकी कोण आहेत? पर्याय आहेत तुमचे जाकीर हुसेन, खान अब्दुल गफार खान, उस्ताद बिस्मिल्ला खां, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले. चला टाका उत्तर, कमेंट करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करत चला, यातनं आम्हाला प्रोत्साहन भेटतं नवनवीन सेशन तयार करण्यासाठी. बघा, डॉक्टर जाकीर हुसेन यांना 1963 मध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 तर आपलं होत नाही. त्यानंतर खान अब्दुल गफ्फार खान यांना 1987 मध्ये या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे, म्हणजे 2 नंबरचंही उत्तर आपलं होत नाही. त्यानंतर उस्ताद बिस्मिल्ला खां यांना 2001 मध्ये या पुरस्काराने म्हणजेच भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. म्हणजेच आपला जो पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक 4, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले. चला पुढचा प्रश्न, क्रिकेट या खेळाशी संबंधित नसलेल्या खेळाडूचे नाव सांगा. डोळे झाकून उत्तर येईल तुम्हाला असं वाटतं मला. क्रिकेट या खेळाशी संबंधित नसलेल्या खेळाडूचे नाव सांगा. पर्याय आहे तुमच्याकडे ब्रेटली, हार्दिक विजय पांड्या, सचिन तेंडुलकर, विराट प्रेमनाथ कोहली. चला द्या उत्तर. थोडासा गोंधळात टाकणारा प्रश्न आहे बघा, हा थोडासा गोंधळात टाकणारा प्रश्न आहे. पर्याय ब्रेटली, ब्रेटली खेळाशी, क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. सचिन तेंडुलकर सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर उरलेले जे दोन पर्याय आहेत बघा, हार्दिक विजय पांड्या आणि विराट प्रेमनाथ कोहली. आता हे दोन्ही खेळाडू जे आहेत ते आपल्याला नाव आणि आडनावांनी माहिती आहेत, पण यांचं वडिलांचं नाव इथे मध्ये टाकलंय, त्याच्यापैकी विराट प्रेमनाथ कोहली बरोबर आहे आणि हार्दिक पांड्या यांच्या वडिलांचं जे नाव आहे ते मात्र विजय नाही, म्हणजेच आपलं जे उत्तर येतंय ते आहे पर्याय क्रमांक 2, हार्दिक विजय पांड्या. हार्दिक पांड्या यांच्या वडिलांचं जे नाव आहे ते आहे हिमांशू. पुढचा प्रश्न घ्या, कोणता जिल्हा तळ्यांसाठी व सुगंधी तांदळाच्या जातींसाठी प्रसिद्ध आहे? कोणता जिल्हा तळ्यांसाठी व सुगंधी तांदळाच्या जातींसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहे तुमच्याकडे भंडारा, पर्याय क्रमांक 2 गोंदिया, 3 सातारा, 4 कोल्हापूर. भंडारा इथे किंवा भंडारा हा जो जिल्हा आहे तो तळ्यांसाठी आणि सुगंधी तांदळाच्या जातींसाठी प्रसिद्ध आहे, पर्याय क्रमांक 1. आता भंडारा हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यात मोठा ब्रास उत्पादक उद्योग पण चालतो, म्हणून या जिल्ह्याला ब्रास सिटी या नावाने सुद्धा ओळखल्या जातात. कोणता जिल्हा आहे तो मग? तर भंडारा. पश्चिम बंगालमधील बर्दवान हा जिल्हा जो आहे तो भारतातील सर्वाधिक भात उत्पादक जिल्हा मानला जातो. पण आपला प्रश्न जो काय आहे तो संयुक्त प्रश्न आहे, तळ्यांसाठी पण आणि सुगंधी तांदळासाठी पण. तर असा जो जिल्हा आहे तो कोणता आहे मग? भंडारा जिल्हा. पर्याय क्रमांक 1 उत्तर आपलं बरोबर येत आहे. प्रश्न क्रमांक 16, सध्या कोणत्या दोन देशाचे युद्ध चालू आहे? सध्या कोणत्या दोन देशांचे युद्ध चालू आहे? रशिया अमेरिका, चीन अमेरिका, भारत पाकिस्तान की रशिया युक्रेन? सोपा प्रश्न आहे अगदी. चला उत्तर टाका आणि तुमचे उत्तर कमेंटमध्ये टाकत चला. आणि शेवटी सेशन संपल्याच्या नंतर किती उत्तर तुमचे बरोबर आलेत यानुसार तुम्हाला स्वतःच्या अभ्यासाचं आकलन करता येईल बघा. त्यासाठी किती उत्तर बरोबर आले तुमचे ते पण कमेंटमध्ये टाकत चला. 25 पैकी किती उत्तर तुमचे बरोबर आलेत हे सुद्धा कमेंटमध्ये टाकत चला. बघा मग सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर सगळ्यांनाच येत आहे. सध्या जे युद्ध चालू आहे ते आहे रशिया आणि युक्रेन या दोन देशांमध्ये युद्ध चालू आहे. बघा प्रश्न क्रमांक 17, a bike was bought by Akash वरील वाक्य हे कोणत्या चेंज the व्हॉइसचे आहे? सांगा मग. Passive voice, active voice, common voice की पॉझिटिव्ह व्हॉइस? सोपं उत्तर आहे, चला सांगा पटकन. इंग्लिश ग्रामर जर बघितलं तर इंग्लिश ग्रामरमध्ये दोन व्हॉइस आपल्याला बघायला भेटतात. एक असतं ऍक्टिव्ह व्हॉइस आणि दुसरा आहे पॅसिव्ह व्हॉइस, कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग. तर याच्यापैकी आपला जे पर्याय क्रमांक आहे हा आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच पॅसिव्ह व्हॉइस. वाक्य जे आहे ते कशाचं आहे? पॅसिव्ह व्हॉइसचं आहे. बघा ऍक्टिव्ह व्हॉइस जो आहे, ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये काय असतं तर कर्ता महत्वाचा असतो, कर्त्याला प्रेफरन्स जास्त दिलेला असतो. आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय केलं असतं तर कर्म महत्वाचं असतं. आता a bike was bought by Akash यामध्ये कर्म महत्वाचं आहे, a bike was bought by Akash, त्यामुळे आपलं जे उत्तर आहे ते आहे पॅसिव्ह व्हॉइस, पर्याय क्रमांक 1. प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 18, शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, आचार्य विनोबा भावे आणि शहीद भगतसिंग. सोपे सोपे प्रश्न आहेत आजच्या सेशनमध्ये, चला उत्तर देत चला पटपट. बघा, गुलामगिरी, ब्राह्मणांचे कसब, सत्सार इशारा, सार्वजनिक सत्यधर्म, गाभार ही महात्मा फुले यांनी लिहिलेली पुस्तके आहेत. शेतकऱ्याचा आसूड हे सुद्धा मग कोणाचं आहे तर महात्मा ज्योतिबा फुले यांचंच हे पुस्तक आहे. म्हणजे आपलं जे पर्याय आहे तो आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 19, missile man doctor APJ Abdul Kalam हे कोणत्या राज्याचे होते? पर्याय आहेत तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक. बघा डॉक्टर कलाम यांचा जो जन्म आहे तो 15 ऑक्टोबर 1931 रोजी झालेला आहे. ते 2002 ते 2007 या काळात भारताचे राष्ट्रपती होते. त्यांनी भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून त्यांनी काम बघितले. त्यांचा जन्म हा जो आहे तो तामिळनाडूच्या रामेश्वरम मध्ये झाला. म्हणजेच पर्याय क्रमांक येतो आपलं 1, तामिळनाडू. नुकतेच कोणत्या मुख्यमंत्र्यांनी 400 एकरमधील सर्व झाडे IT हबच्या नावाखाली तोडण्याचा प्रयत्न केला? रेवंत रेड्डी, सावंत रेड्डी, चंद्रशेखर रेड्डी, रमन रेड्डी.
बघा, या ठिकाणाची आपण एकदा माहिती बघू. कांचा गचीबोवली हे ते तेलंगणाचे 400 एकर जे ठिकाण आहे ते सध्या तेलंगणामध्ये काँग्रेसचे सरकार आहे. तेलंगणा उच्च न्यायालयाने या झाडतोडीवर सध्या स्थगिती आणलेली आहे. IT हबच्या नावाखाली तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी झाडतोडीचे आदेश दिले होते. म्हणजे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत तेलंगणाचे ते कोण आहेत? रेवंत रेड्डी यांनीच हा आदेश दिला होता. सध्या मात्र न्यायालयाने, उच्च न्यायालयाने काय केले, त्याच्यावरती स्थगिती आणलेली आहे खूप साऱ्या प्रदर्शन झाल्याच्या नंतर. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील नगरधान या शहराची कोणत्या राजाने स्थापना केली होती? महाराष्ट्रातील नगरधान या शहराची कोणत्या राजाने स्थापना केली होती? सांगा बरं उत्तर. पर्याय बघा, मुघल, निजाम, सूर्यवंशी, चंद्रगुप्त. आता या प्रश्नाचे स्पष्टीकरण मी नाही देते तुम्हाला. आता तुम्ही काय करायचं, याबद्दल अजून माहिती शोधायची आणि ती कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. बघा, या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक 3 आहे, सूर्यवंशी. आता याचं जे स्पष्टीकरण आहे ते मी नाही देणार तुम्हाला, तर तुम्ही याची माहिती घ्या आणि याचं स्पष्टीकरण सगळं तुम्ही काय करा, कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. ठीक आहे, तुम्ही पण माहिती घेत चला. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा नंबर लागतो? पर्याय आहेत दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. चला सांगा उत्तर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा नंबर लागतो? बघा, महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक लागतो, है ना. म्हणजेच पर्याय क्रमांक बरोबर आहे आपला 2, तिसरा. महाराष्ट्राबद्दल थोडीशी माहिती बघूयात. तर महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल जे होते ते होते, बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर विचार केला तर सर्वात मोठे राज्य आहे राजस्थान, 2 नंबरचं राज्य येतं मध्य प्रदेश आणि मग नंतर तिसरा नंबर लागतो आपल्या महाराष्ट्राचा. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न बघूयात. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? चला पटपट पटपट उत्तर टाका, कमेंट करा. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल जे आहेत ते होते परम शिवन सुब्बारायन. सध्याचे राज्यपाल धरून, सध्याचे राज्यपालचा समावेश करून महाराष्ट्रात एकूण 25 राज्यपाल झालेले आहेत आतापर्यंत. महाराष्ट्राचे 24वे राज्यपाल होते रमेश बैस आणि आताचे जे राज्यपाल आहेत ते आहेत CP Radhakrishnan. म्हणजेच पर्याय क्रमांक बरोबर आहे आपलं 1, CP Radhakrishnan. बघा प्रश्न क्रमांक 24, छत्रपती संभाजीनगरचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? चला द्या बरं उत्तर, टाका उत्तर, कमेंट करा.
श्री रघुनाथ गावडे हे जे आहेत ते परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत. पुढे राहुल कार्डिले जर बघितले तर ते आहेत नांदेड जिल्ह्याचे. अविनाश पाठक हे आहेत बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी. आणि शेवटी जे आहे दिलेले तुम्हाला श्री दिलीप स्वामी हे आहेत छत्रपती संभाजीनगर या इथले जिल्हाधिकारी. आपलं उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 4. शेवटून 2 नंबरचा प्रश्न बघा आता. राहुल द्रविड IPLच्या सध्याच्या कोणत्या संघाचा प्रशिक्षक आहे? आवडीचा विषय, त्यामुळे तुम्हाला उत्तर तर यायलाच पाहिजे. क्रिकेट सर्वांनाच आवडतं, त्यातल्या त्यात IPL तर अजून जास्त आवडतं. द्या उत्तर. बघा, मुंबई इंडियन्स या टीमचे जे प्रशिक्षक आहेत सध्याचे ते आहेत महिला जयवर्धने. चंद्रकांत पाटील कोलकाता नाईट रायडर्सचे हे आहेत प्रशिक्षक आहेत. हैदराबादचे मुख्य कोच आहेत डॅनियल विटोरी. आणि राजस्थान रॉयल्सचे IPL टीमचे मुख्य कोच आहे राहुल द्रविड. म्हणजेच आपलं जे उत्तर आहे ते आहे राजस्थान रॉयल्स, पर्याय क्रमांक 4, सॉरी पर्याय क्रमांक 2. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26. ब्रॅकेटमध्ये दिले बघा तुम्हाला x - 2 एका ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आहे x - 4. हे कोणत्या प्रकारचे समीकरण आहे? चला सांगा उत्तर. हे कोणत्या प्रकारचे समीकरण आहे? पर्याय आहे तुमच्याकडे एक चल समीकरण, एक सामायिक समीकरण, वर्ग समीकरण, द्विचल समीकरण. याचं उत्तर येतं आपलं पर्याय क्रमांक 3, वर्ग समीकरण. ठीक आहे, अशाच छान छान प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अशाच प्रश्नांसाठी चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत चला. बघा तुमच्या किती बरोबर आलेत प्रश्न, 26 प्रश्नांपैकी तुमचे प्रश्न किती बरोबर आलेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्येही सांगू शकता किंवा तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्टही करू शकता. नंबर आहे कॉन्टॅक्टसाठी 9623550123.